शौमिका महाडिक यांना पक्षाने आदेश दिला हातकणंगलेमधून लढा, तर आमची तयारी आहे, धनंजय महाडिक. खासदार धनंजय महाडिक यांनी KOLHAPUR येथे माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की दोन्ही मतदारसंघ शिवसेनेकडे आहेत. शिवराज सिंह चौहान आले होते तेव्हा कार्यकर्त्यांनी एक लोकसभा भारतीय जनता पार्टीला मिळावी अशी विनंती केली होती. आज भाजपचे खूप मोठ्या प्रमाणात बोलबाला आहे. एक जागा भाजपला मिळावी यानुसार चर्चा झाली होती, मात्र अद्याप अजून कोणतीही माहिती आम्हाला आलेल्या नाहीत असं महाडिक यांनी सांगितलं. सोलापूरमध्ये 2 वेळा भाजपचे खासदार निवडून आले होते. साताऱ्यामध्ये उदयनराजे निवडून आले होते. SANGLI संजय काका 2 वेळा निवडून आले होते. शौमिका महाडिक यांना जर आदेश दिला की हातकणंगलेमध्ये लढा तर आमची तयारी असल्याचं महाडिक यांनी सांगितले. वंचित आघाडीची महाराष्ट्रात ताकद आहे हे नाकारता येणार, त्यामुळे काही ठिकाणी काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे, मात्र MVA ने त्यांना जो फॉर्म्युला दिला आहे तो त्यांना मान्य आहे असं वाटत नाही. प्रकाश आंबेडकर यांनी एकला चलोरेचा नारा दिला आहे. महायुतीला सुद्धा त्यांनी पाठिंबा द्यावा असा प्रयत्न करायला काही हरकत नाही. मनोज जरांगे यांनी जी मागणी केली होती ती मागणी मुख्यमंत्री eknathshinde यांनी मान्य केली आहे. आरक्षणासंदर्भात कार्यवाही सुरू आहे. राहुल गांधी यांची जिथे जिथे यात्रा गेली तिथे तिथे काँग्रेस फुटली. मोदी सरकारवर एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही. संविधान कोणीही बदलू शकत नाही हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. मुद्दा नसल्यानं विरोधक असे आरोप करत आहेत. संजय काका पाटील हे एकतर्फी निवडून येतील. महाविकास आघाडीमध्ये तिथल्या जागेवरून गोंधळ सुरू आहे, त्यामुळे महायुतीचा उमेदवार निवडून येईल असं मत माध्यमांशी बोलताना धनंजय महाडिक यांनी मांडलं.
सद्यस्थितीला KOLHAPUR आणि हातकणंगले हे दोन्ही मतदारसंघ शिवसेनेकडे आहेत. eknathshinde साहेबांनी काही संकेत दिलेत असं KOLHAPUR लोकसभेतील आपले सहकारी मंडलिक साहेब यांनी प्रसारमाध्यमांना दिलेले आहे. मध्यंतरी ज्यावेळी मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंग चौहान साहेब आले होते त्यावेळी एक कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा झाला होता. यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी या दोन्ही लोकसभापैकी एक लोकसभा भारतीय जनता पार्टीला मिळावी अशा अपेक्षा त्या मेळाव्यामध्ये व्यक्त केलेल्या होत्या. त्याचं कारण असं की भारतीय जनता पार्टीचा आज देशभर बोलबाला आहे. खूप मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे फॉलोअर्स आहेत आणि भविष्यातल्या विधानसभेच्या निवडणुका लढवण्यासाठी निदान एक लोकसभेमध्ये भाजपचं कमळ हे चिन्ह जमिनीपर्यंत पोचलं जावं ह्या भावना कार्यकर्त्यांच्या होत्या. त्यानुसार एक जागा भाजपला मिळावी यासाठी जी चर्चा सुरू झाली ती त्या पद्धतीने झालेली होती. परंतु अद्याप आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींकडून अशा कुठल्याही सूचना किंवा अशी कोणतीही माहिती आमच्यापर्यंत पोचवलेली नाही आहे की दोन्हीतली जागा भाजपला मिळेल, एक आपण शिवसेनेवर लढवायचे, एक भाजपवर लढवायचे, असे कोणतेही आदेश किंवा सूचना अद्याप आमच्यापर्यंत प्राप्त झालेले नाही आहेत.
KOLHAPUR साधारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सध्या भाजपची कशी तयारी आहे, चेहरे कोण आहेत किंवा कोणाकोणाला फायनल
विशेषतः हातकणंगले विचार करायचा झाला तर शौमिका त्यांचे नाव जे आहे ते पुढे येत आहे.
या सर्व मतदारसंघांमध्ये सोलापूरचा उल्लेख आपण केला, दोन वेळा भारतीय जनता पार्टीचे खासदार तिकडून निवडून आलेले आहेत. साताऱ्यामध्ये पूर्वी उदयनराजे महाराज आहेत ते निवडून आलेले होते. SANGLI मध्ये संजय काका पाटील हे दोन वेळा निवडून आलेले आहेत, तिसऱ्यांदा त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि कोल्हापूरमध्ये जे दोन मतदारसंघ आहेत या पाचही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची पूर्ण तयारी आहे. आमच्याकडे उमेदवारी आहेत, सक्षम उमेदवार आहेत. ज्याचा आपण उल्लेख केला हातकणंगले मतदारसंघातून जर पक्षानं आदेश दिला, भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या वतीनं शौमिका महाडिक यांना निवडणूक लढवण्यासाठी आदेश दिला तर आमची तयारी आहे.